रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणाला मोले घातले रडाया या संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या अभंगावर विवरण ऐकवीत आहे. मनाचे कान करून ऐका. निष्काम कर्मयोग जो असतो ना, त्याला सेवा असं म्हणतात. आणि जे पैसे देऊन काम करून घेतो आपण त्याला रोजंदारी असं म्हणतात. तेव्हा रोजंदारी, पैसे दिले आणि Keertan करायला लावलं, रोजंदारीवर काम करतो असा त्याचा अर्थ आहे. कुठली गोष्ट तुम्ही मोबदला घेताय, मोबदला ठरवताय, मोबदला घेताय आणि मग काम करताय म्हटलं की त्याला सेवा म्हणत नाही. जसं हनुमंतरायाने प्रभू रामचंद्राची सेवा केली तर ती सेवा ठरली, ती भक्ती ठरली, नवविधा भक्तीपैकी सेवा. तर आणि बाकी सगळ्या ज्या भक्ती आहेत ना, जर तिथे मेवा मिळत असेल, लाभ मिळत असेल तर ती रोजंदारी होते, भक्ती होत नाही. अशा अर्थाचा तुकाराम महाराजांचा अभंग आहे, ऐका. मोले घातले रडाया, मोल देऊन रडायला लावलेला आहे. म्हणतात एका प्रदेशामध्ये की त्या प्रदेशामध्ये ठराविक जातीचे लोक रडत नाहीत माणूस मेल्यावर. मग ते काय करतात तर पैसे देऊन रडणारे माणसं, रडणाऱ्या बाया पुरुष आणतात आणि मग ते प्रेत चाललं की ते मग कृत्रिम रडतात, असं करू करू असा बरा होता ना, असं कसं झालं, आणि असं ते रडतात. मग ते कारण पैसे दे दिले असतात ते रडतात, पण त्याचे नातेवाईक रडत नाही, अशी त्यांची परंपरा आहे, असं ऐकिवात आहे. तेव्हा मोल देऊन जर रडायला घातलं ना तर त्याच्यामध्ये डोळ्याला काय अश्रू येत नाहीत आणि माया पण त्याच्यावर नसते. या दोन्ही गोष्टी नसतात. तसं मोलाने केलेली जी भक्ती आहे ना, तर त्याच्यामध्ये प्रेमही नाही आणि भगवत प्राप्ती पण नाही, असं तुकाराम महाराजांना म्हणायचं आहे. काय अभंग महत्त्वाचा आहे, ऐका. मोले घातले रडाया, नाही आसू आणि माया, नाही आसू आणि माया, मोले घातले रडाया. मोलाने रडायला घातलेली माणसं जी आहेत ना, त्याच्या डोळ्यामध्ये आसू येत नाहीत आणि माया पण त्याच्यावर नसते. मायाच नाही तर आसू कशाला येतील. जीवनामध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत, तर एक तर आपण जर दुःख झालं तर आसू येतात डोळ्यामध्ये, म्हणजे ते दुःख अश्रू म्हणतात. आणि आणखीन एक अश्रू येण्याचा प्रकार आहे आनंद अश्रू. एखादा मोठा आनंद झाला की आपोआप डोळ्यातून पाणी येतात, पण त्याला आनंद अश्रू म्हणतात. आणि दुसरे दुसरे जे अश्रू आहेत ते अश्रू आहेत दुःखाचे. तर एखादा माणूस रडायला जर मोलाने घातला असेल तर त्याच्यामध्ये जे आसू असतात ना, तर ते त्याच्यात पाणी येत नाही आणि माया नाही. माया नाही म्हणजेच पाणी येत नाही. माया असली पाहिजे. आणि माया असणारे लोक हे कशावरून कळतात की आपोआप त्यांचं हृदय भरून येतं आणि आपोआप त्या दुःखा दुःखाने माणसाच्या डोळ्यातून पाणी येतं. आज जसं सगळा महाराष्ट्र हळहळला आहे, एक महान कार्यकर्ता, धाडसी नेतृत्व असणारे माननीय अजितदादा यांचं दुःखद निधन झालं. सगळा महाराष्ट्र हळहळतोय, हंबरडा फोडतोय. हे अशा प्रकारे जे हंबा आपोआप हृदय भरून येणं, ते ऐकताना आमचंसुद्धा हृदय आपोआप भरून आलं, डोळ्यातून अश्रू आपोआप वाहू लागतात. असं काय जर आपोआप जर झालं ना तर त्याला म्हणतात प्रेम. अन्यथा तुकाराम महाराज म्हणतात की मोल्याने घातलेल्या रडायला जे लोक आहेत ते कृत्रिम रडणं असतं, खरं नाही. तैसा भक्तिवाद काय, रंग बेगडीचा न्याय. तैसा भक्तिवाद काय, तेव्हा भक्तिप्रेम म्हणजे काय आहे तर बेगडी भक्ती एक आहे आणि एक खरी भक्ती आहे की ज्याच्यामध्ये प्रेमाश्रू येतात, भगवत प्राप्तीबद्दल त्याला विरह होतो, तळमळ वाटते आणि तो एक आनंद आहे. आणि बाकी बेगडी भक्ती आहे तर त्यात महाराज म्हणतात रंग बेगडी याचा न्याय. जसं कागदाला रंग त्याला बेगड म्हणतो आपण, ही बेगडी भक्ती आहे. माळा मुद्रांची भूषणं भूषणं हे सगळं वगैरे आणि रडल्यासारखं करायचं वगैरे करून ह्या सगळी बेगडी काम असं असतं. तर ही भक्ती देवाला आवडत नाही. भक्ती ती स्वतःलाही सुद्धा आनंद देत नाही, बेगडी भक्ती. बे वेठे धरेल्या दावे भाव, तिसरं चरण. वेठी म्हणजे वेठ बिगारी, कामाला ठेवलेला माणूस किंवा हमाल, हे उचल एवढं आणि चल माझं घेऊन त्या घरी, तुला काय असेल ते हमाली देऊन टाकतो. मग तो बरोबर उचलतो आणि चालतो, त्याच्या घरापर्यंत नेतो आणि केव्हा मला पैसे देतो आणि केव्हा मी पळ काढतोय असं त्याला वाटतं, कारण त्याला वेठीच धरलेलं आहे, एवढं कर म्हणजे एवढे पैसे देतो, त्याला वेठ बिगार म्हणतात. तर वेठी धरिल्या दावी भाव, तर तो जो कामगार आहे ना तो भाव दाखवतो त्या मालकाला की मी तुमचं सामान बरोबर नेतो आहे किंवा तुमची शेती बरोबर करतो आहे. पण तर ते बेग बिऱ्हाड त्याच्या घरी टेकवलं की पैसे हातात पडलं की लगेच तो धूम ठोकतो, मागे पळावयाचा पाव, पाय लगेच पळण्याचा लगेच सुरू होतो आणि तो घरी धूम ठोकतो. चौथ्या चरणात महाराज म्हणतात काजव्याच्या ज्योती. काजवा असतो बघा, एक कीटक असतो, आळी असते एक प्रकारची, तिला पंख असतात आणि पावसाळ्यानंतर म्हणजे रा रात्री असते ना रात्री, तर त्या रात्रीमध्ये ते चमकतं, त्याला काजवा म्हणतात, काजव्याच्या ज्योती. त्याच्या शेपटीला असं लाईट असतो आणि ते पळताना असं वाटतं की अरे हे लाईट क कसं काय चालतंय, आणि मग तो कुठे थांबला की ती लाईट चमक चमकत असते. तुकाराम महाराजांनी त्याचं उदाहरण दिलं आहे की तुका म्हणे नलगे वाती, त्या काजवाची जी लाईट पडते त्याच्यामध्ये एखादा जर म्हणला की आपली पंती पेटवून घेऊ तर त्याची पंती पेटणार नाही, कारण ती कृत्रिम असते, त्याची चमक अग्नी नसतो, तर त्याची एक चमक असते, ती बेगडी असते, नुसती चमकणारी असते. जसं बेगड चमकतं पण ते काय सोनं नसतं तसं. तुका म्हणे न लगे वाती काजव्याच्या ज्योती, तुका म्हणे न लगे वाती, त्याला वात पेटवू शकत नाही, ती जसं आहे तसं भक्तीचा वाद, याचा अर्थ असा आहे भक्तिवाद म्हणजे देवाशी साधलेला संवाद. भक्ती म्हणजे काय? सात्वस्मिन प्रेम स्वरूपा असं नारदाने आपल्या भक्तिसूत्रामध्ये म्हटलेलं आहे. भक्ती म्हणजे प्रेमस्वरूप असते. हा सात्वस्मिन प्रेम स्वरूपा, स्वाभाविक प्रेम आणि बेगडी प्रेम याचं विश्लेषण या अभंगामध्ये आहे. याचे उदाहरणं देताना तुकाराम महाराजांनी चार उदाहरणं दिलेत. मोले घातले रडाया, रंगी बेगडीचा न्याय, वेडबिगारीचं आणि काजव्याची ज्योती. चार उदाहरणांनी हा विषय पटवलेला आहे. तर जी खरी भक्ती आहे ना की जी गोपींची होती, हा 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 एकदा त्या कबीराचे भक्त कबीराला म्हणायचे, महाराज किती तुम्ही भक्त आहात आणि काय तुमचं प्रेम आहे, कबीराचं वर्णन करायचे. तेव्हा कबीर एक दिवशी त्या शिष्यांना म्हणाला, अरे माझं काय वर्णन करता वेड्यांनो, हां तर तुम्ही कबीर कबीर क्या पुकारे जाइये यमुना के तीर. कबीर कबीर काय म्हणता, अरे यमुनेच्या तिकडे जा, हा गोकुळ वृंदावनामध्ये जा. एक एक गवालन के प्रेम में बह जाये कोट कबीर रामा. एका एका गवळणीच्या प्रेमामध्ये असे कोट कबीर वाहून जातील, एवढं त्या गोपीमध्ये प्रेम. आणि म्हणून नारदाने आपल्या भक्तिसूत्रात लिहिलंय, यथा व्रज गोपिका नाम, जसं गोपींचं प्रेम होतं तशी भक्ती असली पाहिजे. अशी भक्ती देवाला प्रिय होते, तो त्या भक्ताचा योगक्षेम वाहतो. आणि म्हणून अशा प्रकारची निष्काम कर्मयोगाची भक्ती करण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे, तरच आपलं जीवन आनंदमय मंगलमय मंगलमय होईल, असा या व्हिडिओचा तात्पर्य अर्थ आहे. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आनंदी रहा. रामकृष्ण हरे.